आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या वाट्याला येशील तर गाठ राज्यातील संपूर्ण तरुण पिढीशी, युवा नेते सुभाष शेठ खांडेकर. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांना सुभाष शेठ खांडेकर यांचा जाहीर इशारा. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचे कट्टर समर्थक व युवा नेते सुभाष शेठ खांडेकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे की भाजपा आमदार गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्र दौरा करत असताना सोलापूर जिल्ह्यात येत असताना त्यांच्या गाडीवर जीवघेणा हल्ला झाला आणि या जीवघेण्या हल्ल्यामध्ये रोहित पवारांचा हात आहे, याची चौकशी तर झालीच पाहिजे. रोहित पवार यांना कठोर शब्दामध्ये आवाहन दिलं आहे की आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या केसाला जरी धक्का लागला तर या महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाच्या जीवाला धक्का लागला, त्यामुळे तुम्ही असल्या काय भानगडीत पडू नका, कारण या राज्यातील तमाम तरुण जनता ही गोपीचंद पडळकर साहेबांच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्ही पडळकर साहेबांच्या वाकड्यात जाण्याचा प्रयत्न करू नका. रोहित पवार तुम्ही फक्त कर्जत जामखेडचा कसा विकास होईल यावर लक्ष द्या, कारण पुढच्या पाच वर्षात तेथील जनता तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही. जर गोपीचंद पडळकर साहेबांना संपवण्याचा प्रयत्न केला तर आमच्या अंगात पण बापू बिरू वाटेगावकर रक्त आहे, तुम्हाला योग्य ते उत्तर देऊ, असे आवाहन युवा नेते सुभाष शेठ खांडेकर यांनी रोहित पवार यांना दिले आहे. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी विधानभवनात एक धक्कादायक विधान केलं, याबद्दल तुमचं मत काय?
हा. त्याचा विषय असा झाला आहे की दोन हजार एकवीस साली महाराष्ट्राचा दौरा करत असताना आमदार गोपीचंद पडळकर हे सोलापूर ठिक सोलापूर या ठिकाणी येत असताना त्यांच्या गाडीवरती एक जीवघेणा हल्ला झाला होता आणि या जीवघेण्या हल्ल्यामध्ये रोहित पवाराचा हात आहे, याची चौकशी तर झालीच पाहिजे. आणि आज जे गोपीचंद पडळकर साहेबांनी जे स्टेटमेंट केलंय त्या स्टेटमेंटमध्ये आज त्यांनी म्हटलंय की रोहित पवार हा सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामधील काही हद्दपार गुंड असतील किंवा काय जे तडीपार गुंड असतील त्यांना तो आश्रय द्यायचं, त्यांना पाठबळ द्यायचं काम करून त्यांच्या मार्फत तो गोपीचंद पडळकर साहेबांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे, असं एक विधान त्यांनी केलेलं आहे. तर मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे रोहित पवारला, रोहित पवार आपल्या आजोबांनी पण तेच केलं आणि आपण पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चाललेलं आहे. पण तुम्हाला एवढं माझं सांगणं आहे, गोपीचंद पडळकर हे हल्ले वगैरे ह्या भानगडी करून काय संपणार व्यक्तिमत्व नाही. तुम्हाला माझं एवढंच या ठिकाणी सांगणं आहे, गोपीचंद पडळकर साहेबांच्या केसाला जर धक्का लागला तर या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर गोर गरीब समाजाच्या जीवाला धक्का लागला.
त्यामुळं तुम्ही असल्या भानगडीत काय पडू नका. तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर तुम्ही समोरासमोर येऊन राजकारण करा, पण कुठं तर अशा छुप्या भानगडी करून गोपीचंद पडळकर साहेबांना संपवण्याचा प्रकार करू नका. असा गोपीचंद संपणारा नव्हे. तुम्ही बऱ्याच वेळेला त्यांना खिंडीत गाठण्याचा प्रकार केला, पण ते तुम्हाला जमलेलं नाही, म्हणून तुम्ही आता असं काय तर करण्याचा प्रयत्न करायला लागलाय. आपण या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहतोय, तुमचं आता सगळं हतबल झालंय. तुम्ही ती जयाभाऊ गोरेंच्या बाबतीत तुम्ही आणि तुमची सुप्रिया सुळे असेल यांनी काय बरेचसे प्रकरण केलेले आहेत. त्यांच्याशी त्या महिलेबद्दल बोलला, त्या महिलेशी बोलला, त्यांच्यावर खोटं नाटं आरोप केलं, त्यांना त्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. ते तुमचा आता या मुख्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बाहेर काढलेला आहे. आणि तुम्ही आता हे करून गोपीचंद पडळकर साहेब हे आता महाराष्ट्रामधला एक तगडा नेता आहे आणि हा नेता कसा संपवायला पाहिजे तर आता त्यांना कुठं तर हल्ला करून संपवलं गेलं पाहिजे. तर हे असल्या भानगडीत तुम्ही काय पडू नका. तुम्ही अगदी तुम्हाला तुमची आम्ही जागा दाखवलेलीच होती, पण निसटता तुमचा पराभव, निसटता तुमचा विजय झालेला आहे त्या ठिकाणी. नाहीतर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेमधनं हा राम शिंदेच आमदार होता, सरळ मार्गाचं व्यक्तिमत्व आहे ते, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी त्यांना सुद्धा त्यांची तुम्ही लायकी काढली. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आज तुमचं वय सुद्धा काय माझ्यापेक्षा जास्त नाही, पण तुम्ही त्या लायकीचा नाही. या माणसाचं, इतक्या देव माणसाचं, अहिल्यादेवीचा वंशज आहे राम शिंदे, आणि तुम्ही त्यांची लायकी काढता. अरे रोहित पवार, तू शेंबड्या, तुझी लायकी काय आहे? त्यामुळे तू असल्या भानगडीत काय पडू नको. आणि जर पडलास तर महाराष्ट्रातली गोरगरीब धनगर समाजाची जनता तुला ठेचल्याशिवाय राहणार नाही. आपण गोपीचंद पडळकर साहेबांना संपवण्यासाठी बरेच प्रयत्न केले, पण मला एवढं सांगायचं आहे, या राज्यातले लाखो जनता, लाखो तरुण हे गोपीचंद पडळकर साहेबांच्या सोबत आहेत. पण ते काय त्यांच्यावर जीवापाड प्रेम करते, कशासाठी करते? कारण ते व्यक्तिमत्व असं आहे, कुणाच्या वाळल्या पाचुंद्यावर पाय देणार नाही. ते आपण आपण सगळा महाराष्ट्र लुटून खाल्ला, आपण सगळ्या भानगडी केल्या. सांगा गोपीचंद पडळकर साहेबांनी काय केलं? कधीही कुणालाही वाईट कृत्य होईल असं कधीही त्यांनी केलं नाही. गोरगरीब जनता असेल, कुठलाही समाज असेल, त्या समाजासाठी नेहमी ताकदीनं लढण्याचं काम केलं. मग ते आरक्षणाच्या माध्यमातून असू द्या किंवा एखाद्या शेतकऱ्याला पाणी नसेल त्या ठिकाणी टेंभूचं ऑफिस फोडणं असेल किंवा बऱ्याचशा भानगडी असेल, ती लोकहिताच्याच त्यांनी भानगडी सगळ्या केलेल्या आहेत. कधीही कुरघोडी केलेली नाही. आपण जसं विकास कधीही आपल्याला जमला नाही, परंतु आपण नुसत्या भानगडी करणे. आता शरद पवार एक होते, आता हे सगळ्या राज्यानं बघितले होते, पण शरद पवारानंतर शरद पवाराचा नातू म्हणून आपण एक नवीन व्हर्जन आपल्याला आता राज्याला दिसायला लागलेला आहे. तुम्ही असल्या भानगडीत काय पडू नका, नाहीतर भविष्यामध्ये आपण तर जेलमध्ये गेलेलं दिसेलच, पण आपल्या राजकारण हे महाराष्ट्रातलं नष्ट झालेलं असेल. गोपीचंद पडळकर हे कुणाला भिणारं नेतृत्व नाही, ते कधीच कुणाला घाबरत नाही. आज ते राज्यामध्ये कायम सांगत असतात, देवाभाऊ एक नेता सोडला तर मी कुणालाच मानत नाही, कधीही कुणाला मानत नाही. ते जे आहे ते खरं आहे, जे काय सत्य आहे तेच जगासमोर मांडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कुणाच्या पुढे जाऊन गोंडा घोळण्याचं काम त्याला आयुष्यात जमलं नाही. कुठला नेता जिल्ह्यातला एखादा मोठा असला हा त्याला जाऊन मारणं, दादा बाबा म्हणणे, त्याच्या पाया पडणे हे आयुष्यामध्ये त्यांना जमलं नाही. आज आपण बघतोय कुठल्या इतर पक्षाचे जरी असले तर कुठल्याही पक्षात जाऊन भानगडी करत असतात, पण गोपीचंद पडळकर साहेबांना हे कधीही असलं जमलेलं नाही. ते सरळ मार्गाचं नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व आम्ही आमच्या घरातल्या मुलासारखं त्यांना आम्ही जपल्याशिवाय राहणार नाही. राज्यातली जनता ही त्यांना डोक्यावर घेतलेला आहे आणि ती कधीही खाली ठेवणार नाही. आज तुम्ही बघा, आज अमोल मिटकरी आणि त्यांचं इतकं एक समोरासमोर मीडियात भांडण होत होतं, परंतु ज्या वेळी ते जत तालुक्यामधनं निवडून आले त्यावेळी त्यांनी पाठीवर त्यांच्या थाप टाकली आणि त्यांनी सांगितलं गोपीचंद तुला मानला. अरे मानण्यासारखे कामच आहे. जत तालुक्यामधला दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबरचा मतदारसंघ असलेला क्षेत्रफळ आणि फार मोठा मतदार, एक नंबरचा राज्यामधला मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघातल्या जनतेनं डोक्यावर घ्यायचं आणि चाळीस हजार फरकाच्या मतानं निवडून आणायचं, हे एवढी सोपी गोष्ट नाही. राज्यामध्ये कुणालाही जमलेलं नाही आणि भविष्यामध्ये हा फार मोठा नेता होणार आहे. त्यामुळे तुझ्यासारख्या बांडगुळ आणि आडवं येणं म्हणजे हे काय आता ते मला काय जमत नाही बोलायला, अशातला प्रकार तुझा झालेला आहे. त्यामुळे तू आता फक्त कर्जत जामखेड मधला कसा विकास करायचा एवढंच या पाच वर्षामध्ये बघ. पुढल्या पाच वर्षामध्ये तिथली जनता तुला पायाखालीच घेणार आहे, कारण या असल्या कृत्याला जनता तिथली वैतागलेली आहे. आज राम शिंदे साहेबांचं काम इतकं चांगलं आहे म्हणून त्यांना आज इतक्या मोठ्या पदावर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी बसवलेलं आहे. आज जे गोपीचंद पडळकर साहेबांनी स्टेटमेंट केलंय ते स्टेटमेंट राज्यातल्या जनतेच्या मनाला लागलेलं आहे. आज महाराष्ट्रातली जनता, गोरगरीब जनता जर कुणाकडे बघत असेल तर ते गोपीचंद पडळकर साहेबांच्याकडे बघते. प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहे. ही जनता मोबाईलवर दररोज गोपीचंद पडळकर साहेब काय बोलतात काय नाही एवढंच या ठिकाणी ते बघत असते. त्यामुळं रोहित पवारला माझा या ठिकाणी इशारा आहे, आम्ही जीवाची सुद्धा पर्वा करणार नाही पण गोपीचंदला जपणार. आणि असं जर कोण करत करत असेल तर आम्ही सुद्धा बापू बिरूचं रक्त आमच्या अंगामध्ये आहे, आम्ही त्याच पद्धतीचं आम्ही उत्तर देऊ. धन्यवाद.